सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
राणेंचा पराभव विरोधकांनी नाही, तो गद्दारांनीच केला. यावेळी गद्दारांना थारा नाही, सूर्याजी पिसाळ होऊ नका असं भावनिक आवाहन नारायण राणेंनी केलं. ही निवडणूक कोकणच्या अस्तित्वाची आहे. निलेश राणे उच्च विद्याविभूषित उमेदवार आहेत. राणेंचा मुलगा म्हणून नको, जनतेचा सेवक म्हणून निलेश राणेंना निवडून द्या असं आवाहन नारायण राणे यांनी केलं. पाहुयात काय म्हणाले नारायण राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
खरी ही संख्या पाहिल्यानंतर एकूण बूथ 916 आणि बूथ अध्यक्ष उपस्थित 916 हा खरा अर्थाने विक्रम आहे. कोणत्याही पक्षाला आपले सगळ्याचे सगळे बूथ अध्यक्ष उपस्थित ठेवणं शक्य नाही, पण ते नितेश राणेंनी शक्य केलं. तुम्ही सर्व जर उपस्थित राहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो, तुमचं मी अभिनंदन करतो. याबद्दल आपापल्या शैलीमध्ये प्रत्येकाने आपल्याशी संवाद साधलेला आहे. मी आज भाषण करायला आलो नाहीये, माझ्या बूथ अध्यक्षांशी बोलायला आलो, संवाद करायला आलो. आणि त्याच वेळी मला वाटतं कुठल्या जन्माचं पुण्य आहे की एवढं प्रेम माझे कार्यकर्ते माझ्यावर करतात. लोकांनी माझा, विरोधी पक्षाच्या लोकांनी माझा पराभव केला नाही बांधवांनो, हा पराभव आपल्याच लोकांनी केला. एक तर काय बिंदास दादा काय निवडून येणार म्हणून अर्धे बिंदास अर्धे आणि काय मी मॅनेज झालं म्हणून बाकी काय दादा काय पडतले असं करत करत आहे. त्या बांधवांनो, बूथ अध्यक्ष माझ्या मित्रांनो, तुम्हाला माझी विनंती आहे, काही झालं तरी तुम्हाला काही कमी पडत असेल, हवं असेल माझ्याकडे या. ते काय देतात रे, त्यांच्याकडे काय आहे? तुमची काय अपेक्षा असेल ना, या मला सांगा, मग आम्हाला हे पाहिजे तरच आम्ही काम करू, तेही देईन मी, पण धोका करू नका, गद्दारी करू नका, सूर्याजी पिसाळ बनू नका, सूर्याजी पिसाळ हा ठपका लावून घेऊ नका. आता 23 मे कडे लक्ष द्या. निलेश राणे विजयी झाला, आपण किती बेहोश असणार आहोत. मग तो दिवस जर यायचा असेल, तो दिवस यायचा असेल ना, तर तुम्हाला प्रामाणिकपणे निष्ठेने काम करावं लागेल. प्रत्येकाने जा गावामध्ये 50 कार्यकर्ते नेमा, स्त्री पुरुष, आणि त्यांना घरं वाटून द्या आणि सांगा एक महिना लक्ष ठेवा. आपल्यानंतर इथे कोण येतं, कोण जातं, कुठल्या पक्षाचे लोक येतात, काय बोलतात. आपण काम करताना आपण किती काम करतोय त्यापेक्षा समोरचे काय काम करतात हे टेरणी ठेवणं आवश्यक आहे. आता 23 मे कडे लक्ष द्या. निलेश राणे विजयी झाला, आपण किती बेहोश असणार आहोत. मग तो दिवस जर यायचा असेल, तो दिवस यायचा असेल ना, तर तुम्हाला प्रामाणिकपणे निष्ठेने काम करावं लागेल. प्रत्येकाने जा गावामध्ये 50 कार्यकर्ते नेमा, स्त्री पुरुष, आणि त्यांना घरं वाटून द्या आणि सांगा एक महिना लक्ष ठेवा. आपल्यानंतर इथे कोण येतं, कोण जातं, कुठल्या पक्षाचे लोक येतात, काय बोलतात. आपण काम करताना आपण किती काम करतोय त्यापेक्षा समोरचे काय काम करतात हे टेरणी ठेवणं आवश्यक आहे. पण ह्या वेळेला मी तुम्हाला सांगतो, गद्दारी मी चालू देणार नाही, नाही चालेल. बेईमानी कोणाची मी सहन करणार नाही. पण ह्या वेळेला मी तुम्हाला सांगतो, गद्दारी मी चालू देणार नाही, नाही चालेल. बेईमानी कोणाची मी सहन करणार नाही. पण ह्या वेळेला मी तुम्हाला सांगतो, गद्दारी मी चालू देणार नाही, नाही चालेल. बेईमानी कोणाची मी सहन करणार नाही. मी पडलो ठीक आहे, पण निलेशला पण धोका झाला. निलेशने कोणाचंही काही केलं नव्हतं, गुन्हा नव्हता त्याचा, आणि आमचाही नाही. काय नाही केलं या जिल्ह्यासाठी सांगा, काय नाही केलं. शिवसेनेचा खासदार, शिवसेनेचे आमदार, शिवसेनेचा पालकमंत्री, काय वाट लावली या जिल्ह्यात. मोठमोठे प्रकल्प आपण आणले होते, मोठमोठे प्रकल्प, काय अवस्था आहे. हसायला येतो विमानतळ. विमानतळ मी 14 साली पूर्ण केला आहे बांधून, रनवे 14 साली पूर्ण झाला. परवा उद्घाटन झाली ना बिल्डिंगचं झालं, टर्मिनसचं, ती बिल्डिंग 14 साली पूर्ण झाली आहे. कलर मारला, अमुक केलं, ते केलं, आणि मला वाटलं विमानतळाचं उद्घाटन आहे म्हणून विमानतळाच्या उद्घाटनाचं आमंत्रण आलंय म्हणून हातात घेतलं मी वाचायला, तर टर्मिनलचं उद्घाटन.
मी फोन केला अधिकाऱ्यांना, कसलं उद्घाटन करता? नाही साहेब, ती इमारत बांधली तर. म्हणून इमारतीचं उद्घाटन कोण करता का? अहो विमानतळ बांधले त्याचं उद्घाटन, विमान चालू करा. बघा, 5 वर्षात एक विमान सुरू करू शकले नाही. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, हे सगळे प्रश्न तुम्ही जनतेपर्यंत न्या, बैठका घ्या, सभा गरज नाही, माहिती गरज नाही. याच्या खळ्यात बसा आणि सांगा, जरा बसा, ऐका आमचं काय केलं या सरकारने 5 वर्षात. आणि ही माझ्या बूथ प्रमुखांनी प्रामाणिकपणे राहून आपल्या त्या मतदारांना सांगा, चीड निर्माण करा. तुम्हाला चीड आली असेल तर तुम्ही या सरकार विरुद्ध राग व्यक्त करायचा असेल तर यांच्या विरुद्ध मतदान करा, म्हणजे निलेश राणेला मतदान करा. हा हे तुम्हाला सांगा, कुठे मतं वाया घालू नका. मग लोकांना सांगा, काँग्रेसवाल्यांना हात जोडून सांगा, एक तर विनम्र जा, नाही तर 5-25 संपले गावात चालले असे नको जाऊ. अगदी विनम्र जा, हात बी जोडून नमस्कार ताई, नमस्कार बाबा, काका, मामा काहीतरी म्हणा आणि सांगा आम्ही अमुक अमुक आलेलो आहे, महाराष्ट्र स्वाभिमान पक्षातून आलो आहे, तुमचा स्वाभिमान कायमचा टिकावा आणि म्हणून तुमच्या गावात आलो आहे. आमचं म्हणजे आपल्याला ह्यासाठी करते विकास. सिंधुदुर्ग जिल्हा या महाराष्ट्रातल्या 5 जिल्ह्यामध्ये मुंबई नंतर आपला नंबर लागला पाहिजे असं आपल्याला बनवायचं आहे. आणि माझ्या बंधू भगिनीनो, बूथ प्रमुखांनी तुम्ही जर खरं मेहनत केली तर मला काय रिझल्टच्या दिवशी रिझल्ट ऐकायची गरज नाही, मी समजेन निलेश विजयी झालाय. पण बांधवांनो, माझं जे प्रेम तुमच्यावर आहे आणि तुमचं माझ्यावर प्रेम आहे, ही प्रेमाची देवाणघेवाणला यश म्हणजे निलेश राणेचा विजय. आपल्या <clears throat> प्रेमाची देवाणघेवाण म्हणजेच आपलं यश, हेच निलेश राणेचं यश असेल, विजय असेल असं मला तुम्हाला सांगायचं आहे. चला, आपलं प्रेम असंच दिवसेंदिवस वाढत जाऊ द्या. हा विजय पदरात तुम्ही टाकण्यासाठी येणाऱ्या एक महिनाभर दिवस रात्र काम कराल आणि निलेश राणेला भरपूर मतं, आपल्या विरोधात एक मत जात नाही, भरपूर मतं आम्ही टार्गेट केलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून 1 लाखाच्या वर लीड निलेश राणेला द्यावं असं आमचं निर्धार आहे आणि तो आपण पूर्ण करूया. यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो.